नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये खूप लोकांना खूप अडचणी येत आहेत. तर सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, ॲपमध्ये ॲप ओपन होत नाही, ओपन झाला पूर्ण फॉर्म भरला पूर्ण फॉर्म सबमिट होत नाही, डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे. ह्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती आपण घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून खूप लोकांना ही माहिती समजली जाईल. ह्या व्हिडिओमध्ये आपल्या डॉक्युमेंटविषयी असो, ॲप मोबाईलमधने तुमचा फॉर्म सबमिट होत नसेल, ह्याबद्दल सगळी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना माझी एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा चॅनल आपल्याला रोज नवीन नवीन असे व्हिडिओ अपलोड होतात आपल्या चॅनलवर, जेणेकरून आपल्याला कोणत्याही योजनेची माहिती तत्पर भेटून जाईल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साथ साथ बेल आयकन असतो त्यालाही क्लिक करा. आणि काही तुमचे क्वेश्चन असतील, काही कमेंट असतील ते कमेंटमध्ये लिहा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स आमचे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल असतात, त्यातून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्ट आम्हाला काही तुमचे मनातील प्रश्न असतात विचारू शकता. तर आपला मेन मुद्दा आहे की आपण जर माझी लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरत असाल तर काय होत आहे की फॉर्म पूर्ण भरला जात आहे, डॉक्युमेंट पण आपण अपलोड करत आहे त्या ठिकाणी, परंतु फॉर्म सबमिट होत नाही, फॉर्म लोडिंग होत राहत आहे. तर त्याला एक पर्याय दोस्तांनो की मित्रांनो की त्या ठिकाणी तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करत आहे ते जास्त MBमध्ये डॉक्युमेंट अपलोड करू नका, त्यामुळे अपलोड होताना फॉर्म त्या टाईम घेत आहे, लोड होत आहेत. कमीत कमी MBमध्ये डॉक्युमेंट अपलोड करण्याचे प्रयत्न करा. काय झाले आता की 5 MBचे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करण्याची तर परवानगी भेटलेली आहे, पण जर तुम्ही 5 MBचे डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर डॉक्युमेंट अपलोड व्हायला साईट वेळ घेत आहे, तुमचा फॉर्म लोडिंगमध्येही सबमिट होत नाही. दुसरी एक गोष्ट की तुम्ही जर फॉर्म सबमिट करत असाल सकाळी 9 नंतर तर फॉर्म सबमिट होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, फॉर्म सबमिट होतच नाहीत. कोणाचा तरी एखादा फॉर्म सबमिट होत आहे, ॲपचा प्रॉब्लेम आहे, मला तर कळत नाही, योजनेचाच पूर्णपणे प्रॉब्लेम आहे. त्यांनी अजूनही कोणत्याही प्रकारचं पोर्टल अवेलेबल करून दिलेले नाही. जसे की आमच्यासारखे CSC धारक आहेत, सेतुधारक आहेत, जे ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. योजना चांगले, हे लाभ भेटणं सर्व लोकांना महत्त्वाचं आहे, पण फॉर्म सर्व लोकांचे भरत नाहीत. महिला ज्या आहेत त्या खूप काही काही ठिकाणी खूप असे अफवा पसरल्या जात आहेत की 15 तारखेपर्यंत 15 ऑगस्टला फॉर्म सगळे भरणं थांबवणार आहेत आणि तिथून तुमचे पैसे चालू होणार आहेत, अशी काही गोष्ट नाही. 31 ऑगस्टपर्यंत तुमचे फॉर्म भरले जाणार आहेत, काही अफवा पसरू नका, फॉर्म 31 ऑगस्टपर्यंतच भरले जाणार आहे. तर आणि काही गोष्ट असा प्रॉब्लेम येत आहे की डॉक्युमेंट काही लोकांकडे, ज्या महिला असे आहेत त्या शाळेत पण गेलेल्या नाहीत आणि त्यांचं डोमासाईट पण नाही आणि त्यांचा जन्माचा दाखला असण्याचं असूच शकत नाही, असं खूप सारे प्रॉब्लेम आहेत. तर त्या महिलांना मी सांगतो की तुम्ही 15 वर्षापूर्वीचं जर तुमच्याकडे वोटिंग ID असेल ते अपलोड करू शकता. काही काहींकडे रेशनिंग कार्ड नाही तर रेशनिंग कार्डच्या जागी तुम्ही सेल्फ अटॅच एक डॉक्युमेंट फॉर्मॅट मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या, कुठूनही प्रिंट काढून घ्या. ते फॉर्म भरून तुम्ही रेशनिंग कार्ड नसेल तरी त्या ठिकाणी अपलोड करा. सर्वांनी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. फॉर्म भरले जात नाही, दिवसा भरले जात नाही, लेट नाईटला भरा, पहाटे पहाटे भरा, पण फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. मला तर ह्या योजनेबद्दल एक गोष्ट समजून येत नाही की ह्या योजनेचा पोर्टल अजून का अवेलेबल करून दिला नाही. जसं की मागच्या काही दिवसापूर्वी सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही या योजनेचा पोर्टल एक 7 दिवसाच्या आत अवेलेबल होईल. पोर्टल आल्यानंतर फॉर्म भरणे सोपे जाईल, कारण की PCवरून, कॉम्प्युटरवरून, लॅपटॉपवरून सर्व ठिकाणी फॉर्म भरणे चालू होईल. त्याचबरोबर ॲपमध्ये खूप साऱ्या प्रॉब्लेम येत आहेत की फॉर्म जे आहेत चुकीच्या पद्धतीने भरले जात आहेत. काही काही ठिकाणी चुकीची माहिती भरली जात आहे. त्या ठिकाणी माणसांच्या मनात एक, लोकांच्या मनात एक संभ्रम आहे की मी फॉर्म पुन्हा भरू का फॉर्म नको भरू. तर माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही फॉर्म पुन्हा भरा, कारण की तुमचा जो फॉर्म पहिला आहे त्यावर तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती आधार नंबर नावात जर चुकीची असेल तर तो फॉर्म रिजेक्टच होणार आहे ना. तर तुम्हाला परतनी फॉर्म भरणे गरजेचं आहे. खूप सारे यूट्यूबर सांगत आहे की फॉर्म परतनी भरू नका, पण फॉर्म परतनी भरा, कारण की फॉर्म जर तुम्ही परतनी भरला नाही तर तो पहिला भरलेला फॉर्म जर रिजेक्ट झाला तर तुमचं योजनेतून तुम्ही असंही बाहेरच पडत आहात ना. म्हणजे फॉर्म जर तुमचा पहिला भरलेला रिजेक्ट झाला तर कदाचित दुसरा फॉर्म तुमचा ॲक्सेप्ट होण्याचे चान्स असतील. एक फॉर्म रिजेक्ट होईल, एक फॉर्म ॲक्सेप्ट होईल. या गोष्टींचं तुम्ही लक्षात ठेवा आणि काही आपल्याला प्रॉब्लेम येत असेल या योजनेमध्ये आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. डॉक्युमेंटबद्दल काही तक्रार असेल कोणाची की हे डॉक्युमेंट माझ्याकडे नाही, ते डॉक्युमेंट जोडू का, तर आमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहेत. तर व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ चांगला वाटला तर सर्वांना शेअर करा. आता इथेच थांबूया दोस्तांनो.